आपण बरेचदा असं पाहतो की आपल्या परिवारात किंवा शेजारपाजारी अनेक अशी मंडळी असतात की जी गेले अनेक वर्ष नित्यनेमाने अगदी दररोज कोणत्या ना कोणत्या आजारासाठी, मग तो मधुमेह असेल, हाय ब्लड प्रेशर असेल किंवा थायरॉइड असेल, यासाठी रोजच्या रोज औषधं घेत आहेत. ही परिस्थिती पाहिल्यानंतर तुमच्या मनात कधी प्रश्न आला आहे का की ह्या आजारांसाठी ठोस अशी कोणती उपचार पद्धती आहे का? ह्या आजारांपासून कधी मुक्तता होणार आहे की नाही? हा जर प्रश्न तुमच्या मनात आला असेल किंवा आता हा प्रश्न ऐकल्यानंतर तुम्हाला ह्या उत्तराची कुतूहलता वाटत असेल तर ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण की आजच्या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की हे जे सगळे आजार आहेत जे आपल्याला खूप ऐकून माहीत आहेत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या परिचयाचे झालेले हे जे आजार आहेत ते नेमके का होतात आणि ह्या आजारांवरती 100% गुणकारी औषध उपचार पद्धती नेमकी कोणती. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, म्हणूनच संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. नमस्ते, मी डॉ.संजीवनी. आहार, आरोग्य आणि आयुष्य या तीनही अतिशय महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा मी यूट्यूब चॅनलच्या या माध्यमातून तुमच्यासोबत करत असते. म्हणूनच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी ह्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि न वेळ वाया घालवता आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर हे जे सगळे आजार आहेत, मग थायरॉइड असेल किंवा उच्च रक्तदाब असेल किंवा मधुमेह, शुगर असेल, तर हे सगळे तत्सम जे आजार आजकाल लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ऐकून माहिती आहेत, हे आजार नेमके होतात का? हे बघा, ह्या सगळ्या आजारांना एका टायटलखाली लिस्ट करता येतं आणि ते टायटल आहे लाईफस्टाईल डिसऑर्डर. आता लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणजे नेमकी काय भानगड आहे? लाईफस्टाईल म्हणजे जीवनशैली. जीवनशैली बिघडली आणि त्या बिघाडामुळे जे सगळे आजार निर्माण झाले ते हे लाईफस्टाईल डिसऑर्डर. आणि त्याच्यामध्ये हे सगळे आजार जे आपण आजकाल सर्रास ऐकतो ते सगळे मोडतात. तर अशी काय बरं लाईफस्टाईल आहे, अशी काय बरं जीवनशैली आहे की ज्याच्यामुळे आपल्याला हे सगळे आजार होत आहेत? आणि आधीच्या जमान्यामध्ये आधीच्या पिढ्यांना का बरं हे सगळे आजार भेडसावत नव्हते? त्यांची अशी लाईफस्टाईल काय होती की जी खूप चांगली होती आणि त्याच्यामुळे त्यांना हेल्दी स्टेटमध्ये राहायला मदत व्हायची? आणि आपली लाईफस्टाईल नेमकी किती आणि कुठे बिघडली आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. हे बघा, जीवनशैली जी आहे ती एक समीकरण आहे. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सामावलेल्या असतात. आहार, विहार, व्यवहार या सगळ्या गोष्टींनी मिळून जीवनशैली बनते. म्हणजे रुटीन, थोडक्यात काय तर रुटीन. तर आपण कसा आहार करतो, काय खातो, किती खातो, किती वेळेला खातो आणि किती प्रमाणात खातो.
आणि त्याची सकसता किती आहे. आधी काही जनरेशन्स पूर्वी ते जे अन्न त्यांना मिळायचं ते अतिशय उत्तम दर्जेदार अन्न असायचं आणि आता दर्जा, क्वालिटी घसरलेली आहे, फर्टिलायझर्स तेवढे वाढलेले आहेत, प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या गोष्टी तर माझ्या आवाक्याच्या बाहेरच्या आहेत, आटोक्याच्या बाहेरच्या आहेत, मी काहीच करू शकत नाही. हो, मोठ्या मोठ्या गोष्टींसाठी आपण काही स्वतःहून करू शकत नाही हे मान्य आहे, पण आपल्या आपल्या लेवलवरती आपल्या रुटीनमध्ये आपण काही गोष्टी हमखास चेंज करू शकतो, सुधारू शकतो आणि त्या गोष्टी आहेत आपला आहार, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे आपला व्यवहार. आपण स्वतःच्या शरीरासाठी एक्सरसाइजला किती वेळ देतो? आता जशी प्रगती होत आहे तसं प्रत्येक गोष्ट अतिशय सोपी होत आहे. आधी लादी कशी पुसली जायची, खाली बसून फडकं घेऊन व्यवस्थित ती लादी पुसली जायची, बरोबर? त्याच्यानंतर बायका उभं राहून मॉप मारायला लागल्या आणि आता एक छोटीशी तबकडी मिळते, डिस्क, ती फक्त रिमोट कंट्रोलने क्लिक केलं की कचरा आणि लादी ह्या दोन्ही गोष्ट ती तबकडी करत असते, ती डिस्क करत असते. तर इतक्या सगळ्या सुधारणा होत असताना आपलं शरीर सुस्तावलंय का? आपण फार काळ बसूनच राहून गोष्टी करतोय का? हा प्रश्न जर तुम्ही स्वतःला विचारला तर उत्तर नक्की हो असंच येणार आहे. शरीर थकेपर्यंत, घाम येईपर्यंत एक्सरसाइज हा दररोज व्हायलाच हवा. आहार आणि व्यायाम ह्या दोन गोष्टी दिसून येतात, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या चुका दिसतात आणि आपण सुधारणासुद्धा करतो. मात्र अजून एक अशी गोष्ट आहे जी असते पण ती दिसत नाही आणि ती आहे तणाव, मानसिकता. आत्ताचं जे युग आहे ते अतिशय धकाधकीचं आहे, खूप जास्त कॉम्पिटिशनचं आहे. अगदी लहान मुलांच्यावरती सुद्धा खूप तणाव आहे आणि मोठ्यांची तर गोष्टच वेगळी. तर अशा तणावामध्ये ही जी मानसिकता आहे, हा जो मानसिक तणाव ज्याला की आपण खूप कॉमन लँग्वेजमध्ये स्ट्रेस असं म्हणतो, तर हे स्ट्रेसचं मॅनेजमेंट काय? आणि हा स्ट्रेस जो प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली असतो तो दुसऱ्याला दिसत नाही, तो ज्याचा त्याचा तो माणूस सहन करत असतो आणि तो इतका आतल्या आत असतो की कदाचित त्याला स्वतःला सुद्धा ते समजत नसतं. तर ह्या तणावामुळे अनेक आजार निर्माण होत असतात. त्याला सायकोसोमॅटिक डिसऑर्डर असं म्हणतात. लाईफस्टाईल डिसऑर्डर्स ज्याच्याविषयी आपण आता चर्चा करतो आहोत त्याच्यामध्ये जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीतला अतिशय महत्त्वाचा फॅक्टर हा मानसिक तणावसुद्धा आहे. तर ज्या गोष्टी आपल्याला दिसून आल्या, आहार, व्यायाम ह्याची कमतरता किंवा याची सुधारणा, ती आपण कॉन्शियसली केलीसुद्धा, पण हा जो तणाव आहे जो दिसत नाही, आपल्याला पटकन निदर्शनात येत नाही, स्वतःचा स्वतःला कळत नाही, तर दुसऱ्याला समजणं तर तर त्यामुळे त्याला जे ॲड्रेस केलं गेलं पाहिजे ते होत नसल्यामुळे जे आजार निर्माण होतात ते लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणून उदयाला येतात. आता जेव्हा आपण बघतो की एखाद्याला मधुमेह झाला किंवा हाय ब्लड प्रेशर झालं, तर त्याच्यासाठी जेव्हा ॲलोपॅथीची म्हणजे इंग्लिश मेडिसिन्स किंवा जनरल प्रॅक्टिशनर कोणत्याही दवाखान्यात जाऊन जे तुम्ही औषध गोळ्या घेता ते जेव्हा ॲलोपॅथीचं औषध सुरू केलं जातं तेव्हा ती जी ट्रीटमेंट आहे ती सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट आहे. अमुक एक सिम्पटम आहे त्याच्यासाठी तमुक एक औषध दिलं जातं, म्हणजे सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट आहे, बरोबर? की डोकं दुखलं तर डोकंदुखीची गोळी आहे, पोट दुखतंय तर पोटदुखीची गोळी आहे, म्हणजे त्या त्या सिम्पटमला ॲड्रेस करणारं औषध दिलं जातंय. आणि त्यामुळे काय होतं, ते सिम्पटम्स आटोक्यात राहतात. म्हणजे माझी शुगर आता कंट्रोलमध्ये राहते कारण की मी शुगरसाठीची औषधं रोज घेते, बरोबर? पण कंट्रोलमध्ये राहणं म्हणजे निरोगी होणं किंवा बरं होणं नाही ना, कारण की बरं होणं म्हणजे त्याच्यापासून मुक्तता. मग आपलं कुठे चुकतंय किंवा आपण काय अशी गोष्ट आहे जी मिस करतोय. आणि म्हणूनच एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला सुधारायची असते तेव्हा आपल्याला पहिले कळायला हवं की नेमका बिघाड झालाय कुठे. हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा आपण त्या पर्टिक्युलर गोष्टीला सुधारण्याचा प्रयत्न करतो आणि मग रिझल्ट आपल्याला वेगळा मिळतो. आणि जर आपण फक्त सिम्टोमॅटिकच औषध घेत असू तर आपल्याला सिम्टोमॅटिकच रिलीफ मिळणार आहे. पण संपूर्णतः बरं व्हायचं असेल तर मात्र ती जी गोष्ट आहे मानसिक तणावाची, जी ह्या औषधांनी टार्गेट होत नाही आहे, ॲड्रेस केली जात नाही आहे, त्याच्यावरती उपचार झाले पाहिजेत. आता त्याच्यावरती उपचार कसे होतील, काय बरं करायचं, तर हा जो सोल्युशनचा दुसरा भाग आहे त्याच्याकडे आता आपण वळूया. आणि ती उपचार पद्धती आहे होमिओपॅथी. होमिओपॅथी गेले अनेक वर्षांपासनं भारतामध्ये आणि भारताबाहेरसुद्धा प्रचलित आहे, मात्र त्याचा प्रचार आणि प्रसार हवा तितका झालेला नाही. अतिशय सुंदर सायन्स आहे. होमिओपॅथीमध्ये फक्त आजारच गृहीत धरला जात नाही, तर तो आजार ज्या व्यक्तीला झाला आहे त्या व्यक्तीला विचारात घेतलं जातं आणि त्या व्यक्तीसाठी योग्य ते औषध, स्पेसिफिक मेडिसिन दिलं जातं. त्यामुळे एका आजाराचे दोन माणसं, दोन पेशंट असतील तरी त्या प्रत्येकाला दिलं जाणारं औषध हे वेगळं असतं, कारण त्या प्रत्येक व्यक्तीचा इंडिव्हिज्युअल लेवलला अभ्यास करून त्याचा ताणतणाव समजून घेऊन त्याला ते दिलेलं औषध असतं. आणि म्हणूनच जीवनशैलीमधला जो भाग ॲड्रेस केला जात नव्हता तो म्हणजे मानसिकतेचा, मानसिक तणावाचा, तो ॲड्रेस केला गेल्यामुळे ती व्यक्ती पूर्णतः 100% बरी होते.
तर असं हे होमिओपॅथीचं उपचार पद्धतीचं जे शास्त्र आहे ते 100% सायंटिफिक आहे. मग आता तुम्ही म्हणाल की तुम्ही बरेचदा ऐकले की हे तर काय औषधच नाही आहे, विश्वास असला की बरं होतं. मग विश्वास तर आपला प्रत्येक गोष्टीवर असतो, मग ती गोष्ट खाऊन पिऊन आपण बरं होतो का? तर नाही. एका योग्य आणि तज्ज्ञ डॉक्टरच्या सल्ल्याने जेव्हा तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरकडनं उपचार करून घेता तुमच्यावर, तेव्हा तुम्हाला पूर्णपणे रिलीफ मिळतो. आणि जेव्हा तुमच्यासमोर रिपोर्ट्स असतात की अरे पहिले हा आजार होता आणि आता हा आजार निघून गेलेला आहे, आधी मला बरं वाटत नव्हतं आणि आता मला पूर्णतः बरं वाटतंय, हे जेव्हा तुम्ही स्वतः अनुभवता तेव्हा तुम्हाला कळतं की होमिओपॅथीची उपचार पद्धती 100% गुणकारी आहे. तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. मात्र अट एकच की जो प्युअर होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो, जो त्यातला तज्ज्ञ डॉक्टर आहे, त्याच्याच सल्ल्याने त्याच्याचकडे उपचार घेऊन तुम्हाला ही प्रोसेस पुढे कंटिन्यू ठेवायची आहे. आणि मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते की जो कोणता आजार तुम्हाला जडलेला आहे किंवा तुमच्या परिवारातल्या कुठल्याही व्यक्तीला त्या आजारातून पूर्णपणे बरं करण्याचं सामर्थ्य होमिओपॅथी ह्या शास्त्रामध्ये आहे, ह्या औषधोपचार पद्धतीमध्ये आहे. मात्र फक्त औषधाने काही होत नसतं, तर आहार आणि व्यायाम ह्या ज्या लाईफस्टाईलच्या चेंजेस करण्याच्या ज्या गोष्टी आहेत किंवा जीवनशैली सुधारण्याच्या गोष्टी आहेत त्या तुम्हालासुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. तर ह्या पॉझिटिव्ह नोटवरती मी हा व्हिडिओ इथे थांबवते. आता जबाबदारी तुमची की ज्या कोणाला असा कुठलाही लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे त्या व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि त्या व्यक्तीला आशेचा एक किरण द्या आणि त्यांना कळू देत की आजार कोणताही असू दे, तो बरं करण्याचं एक शास्त्र या जगात अवेलेबल आहे आणि त्याचं नाव होमिओपॅथी आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीपर आणि उपयुक्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण की तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. धन्यवाद.